किरणोदय न्यूज निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल कृषी मंत्रीपदी झालं काय सांगाल आज तुमची तर आज सकाळीच मला ही गोष्ट समजली या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील एकनाथ शिंदे साहेब असतील दुसरे आमचे मुख्य उपमुख्यमंत्री अजितदा पवार साहेब असतील पक्षाचे अध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब प्रफुल पटेल साहेब या सर्वांनी माझ्यावरती ही खूप मोठी जबाबदारी ही दिलेली निश्चित प्रकारे आज सकाळी बातमी समजल्यानंतर शेवटी एका शेतकऱ्याच्या मुलाला आज कृषी खातं मिळत आहे याच्यासारखा आनंद कुठला असू शकतो आणि निश्चित प्रकारे या माध्यमातून या कृषी खात्याच्या माध्यमातून या राज्यातील शेतकऱ्यांना न्याय कसा मिळेल या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये नाविन्यपूर्ण शेतीचे उपक्रम कसे राबवता येईल यावर माझा भविष्यामध्ये भर राहणार आहे कर्जमाफीच्यावर भरपूर प्रत्यारोप केले जाते त्यापुढे मी आजच अजून खात अजून मी चार्ज पण घेतलेला मला अजून कसली माहिती घेतलेली दे नाही आणि कर्जमाफीचा जो विषय आहे त्या बाबतीमध्ये जो कुठला जो विषय असेल या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे साहेब अजितदादा पवार साहेब ही मंडळी योग्य निर्णय घेतील आणि अजून मी चार्ज घेतल्यानंतर मला अजून कुठल्याही प्रकारची मी माहिती घेतली नाही आणि माहिती घेतल्यानंतर निश्चित प्रकार मी आपणाशी बोलले आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी किरणोदय न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा